भारत हा संघराज्य नाही. मित्रांनो, भारतीय संघराज्यातील कलम 1 म्हणजेच अनुच्छेद 1 नक्की काय म्हणतं, चला जाणून घेऊया. संघराज्य आणि त्यांचे राज्यक्षेत्र म्हणजेच संघाचे नाव आणि प्रदेश. तर मित्रांनो, कलम 1 मध्ये इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल. या पहिल्या उपकलमामध्ये इंडिया अर्थात भारत असे संबोधले आहे. म्हणजेच काय, तुम्हाला माहिती असेल, आता मागच्या कालावधीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इंडिया हे ब्रिटिशांनी दिलेले शब्द आहे, म्हणजेच इंडियाला भारत असे संबोधले जावे असे होते. परंतु कलम 1 मध्ये स्पष्टरित्या सांगितले आहे की इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल. यामुळे भारत म्हणजेच इंडिया असे आहे. तसेच हा युनियन ऑफ स्टेट्स असे देखील आहे, म्हणजेच भारत हा राज्यांचा संघ आहे. पण भारत हा संघराज्य नाही याचं कारण म्हणजे भारताची निर्मिती घटक राज्यांच्या करारामार्फत झालेली नाही. म्हणजेच काय, तर राज्य व त्यांची राज्यक्षेत्रे हे पहिल्या अनुसूचीमध्ये विनिर्दिष्ट केल्याप्रमाणे असतील. भारतातील सगळ्या राज्यांचे राज्यक्षेत्र यामध्ये येतात. सिंपल भाषेत बोलू तर भारताच्या राज्यक्षेत्रात राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि जिंकलेली किंवा मिळवलेली राज्य येतात. तसे युनियन ऑफ इंडियामध्ये केवळ भारताचे राज्य येतात. मित्रांनो, माहिती नक्की आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग माहिती तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.